भविष्यामध्ये या भागातील शेतकऱ्यांसाठी एक आम्ही समिती तयार करू. या संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि आम्ही बारामती ॲग्रो या सर्वांनी एक संयुक्त शेतकऱ्यामध्ये जाऊन, बांधावरती जाऊन शेतकऱ्यांना ऊसाबाबतीत मार्गदर्शन करू आणि जास्तीत जास्त ऊस लावण्याचं आव्हान देखील या सर्व संचालक आणि बारामती ॲग्रो करेल. आणि भविष्यकाळात देखील हा कारखाना कधीही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही, कारण आदरणीय रोहितदादा पवार एक Maharashtra चं नेतृत्व आहे आणि या रोहित पवाराच्या नेतृत्वाखाली हा चोपडा कारखाना हा गाळप करतोय. त्याच्यामुळं कुठेही आम्ही शेतकऱ्याचा भ्रमनिरास होऊ देणार नाही, एवढंच आपल्या माध्यमातून आपण या ठिकाणी सर्वांना विनंती करतो आणि जास्तीत जास्त ऊस पुढच्या वर्षाची लावून बारामती ॲग्रोला गाळपासाठी नेण्यासाठी आम्ही आमची सर्व यंत्रणा या ठिकाणी सज्ज ठेवणार आहोत. ह्या वर्षी तेवीस चोवीस वर्षाकरता साधारणतः आमचं एक लाख सहा हजार क्रशिंग झालेले आहे आणि आपण दराच्या बाबतीमध्ये बारामती ॲग्रो कधीही सुरुवातीला दर जाहीर करत नाही, परंतु आता सीझन अंतिम टप्प्यात आहे. त्याच्यामुळं ह्या वर्षीच्या या सीझनला तेवीस चोवीसच्या आम्ही सव्वीसशे रुपये दर हे शेतकऱ्यांना देणार आहोत. त्याच्यामध्ये एकशे पन्नास रुपये आम्ही कारखाना बंद झाल्यानंतर म्हणजे सोळा तारखेला कारखाना बंद झाल्यानंतर आम्ही शेतकऱ्याच्या खात्यावर वर्ग करणार आहोत आणि राहिलेले एकशे पन्नास रुपये दिवाळीसाठी चोपडा कारखान्यावर जेवढं काही क्रशिंग झालेलं आहे त्या क्रशिंगला एकशे पन्नास रुपये दर दिवाळीला देणार आहोत.
आबा, आता चोपडा तालुक्यात आता किती ऊस आता शिल्लक आहे आणि जर बंद होण्याच्या आधी तो गाळप होणार होईल का?
आता ह्या वर्षी साधारणतः सोळा तारखेला कारखाना बंद होईल, कारण साधारणतः एक तीन ते चार हजार टन ऊस या चोपडा कारखान्याच्या परिसरामध्ये उभा आहे आणि तो साधारणतः एक तीन चार दिवसामध्ये आमचा हा सीझन संपलेला असेल. त्याच्यामुळं आम्ही सोळा तारखेला हा कारखाना बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मध्ये मध्ये राहिलेला जो ऊस आहे तो शिल्लक राहील का पूर्ण गाळप?
नाही नाही त्याचं संपूर्ण गाळप आपण करणार आहोत. आपण तसं तुमच्या माध्यमातून आणि मीडिया तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना आव्हान करतोय की जो काय तुमचा नोंदलेला बिगर नोंदलेला जो काही ऊस असेल तो सोळा तारखेपर्यंत कारखान्यावरती आपण गाळपासाठी पाठवावा आणि मग नंतर काही तक्रार चालणार नाही, कारण आसपासचे पण कारखाने बऱ्यापैकी बंद झालेले आहेत. आणि पुढच्या वर्षी साधारणतः आपण तीस ते पस्तीस हजार एकराच्या नोंदी आपल्याकडे जमा होत आहेत. त्याच्यामध्ये मुक्ताई कारखाना हा मला वाटतं बंद राहतोय असं आम्हाला कळतंय. त्या परिसरामध्ये पण एक लाख सव्वा लाख टन ऊस उभा आहे. आपण तिथले काही कामगार आणि तिथले शेतकऱ्यांशी संवाद आम्ही साधणार आहोत आणि आम्ही त्या ठिकाणचा पण साधारणतः ऊस पुढच्या वर्षी चोपडा कारखान्याला गाळपासाठी घेणार आहोत. त्याही आपल्यामार्फत त्या शेतकऱ्यांना आवाहन करतो की पुढच्या वर्षी देखील बारामती ॲग्रो हा अतिशय चांगला दर देऊन या चोपडा परिसरातील शेतकऱ्यांचा सर्व आपण गाळप करू. आणि आदरणीय रोहितदादा पवार यांनी ज्या पद्धतीनं चोपडा कारखान्याला आपण चालवण्यासाठी घेतला, सगळ्या त्याच्या अटी शर्ती पूर्ण केल्या आणि जो काही अरुणभाई गुजराती यांनी रोहितदादा पवार यांना आग्रह करून या भागातील हा आमचा कारखाना आपण चालवण्यासाठी घ्यावा अशी विनंती केली आणि आदरणीय रोहितदादा पवार यांनी अरुणभाई यांची विनंती मान्य करून या परिसरातील शेतकऱ्यांचं गेली तीन वर्ष आपण या गाळप करतोय आणि त्या.